नमस्कार, मी भूषणराव, तुम्ही पाहता marathi 24 taas. आज आलोय आपण शांतिनिकेतन कॉलनीमध्ये. अचलपुरातले एक शांतिनिकेतन कॉलनी आहे. इथं मनसेचे जिल्हाध्यक्ष राज पाटील यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्त त्यांनी भव्य रक्तदान शिबिर सुद्धा इथं आयोजित केलेलं आहे. महत्वाचं म्हणजे आज यांच्या वाढदिवसाच्याच निमित्तानं रक्तदान शिबिर तर आहेच, पण हे वार्ड क्रमांक 7 मधून उमेदवार सुद्धा आहेत. मनसेचे जिल्हाध्यक्ष जे वार्ड क्रमांक 7 आहे, मनसेच्या तिकीटवरून हे इथं उभे राहणार आहेत. तर आपल्यासोबत आता मनसेचे जिल्हाध्यक्ष राज पाटील आहेत. राजसाहेब, मला सांगा की आता मागच्या वेळेला मी बातमी केली होती एक की सेनेचा नगराध्यक्ष हा डिक्लेअर झाला होता, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा नगराध्यक्ष डिक्लेअर झाला. पण आता उडती उडती खबर अशी आहे की मनसे आणि सेना ही युती करणार आहे आणि अशी म्हणजे उडती खबर आहे की आपल्या अचलपूरमध्ये नगराध्यक्षासाठी मनसेची सीट उभी राहणार आहे असं लक्षात आलं आहे. काय सांगा?
मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मुंबईला सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उबाठा हे दोघंही भाऊ एकत्र आलेले आहेत आणि एकत्र आलेले याच्यासाठी आलेले आहेत, महाराष्ट्राच्या हितासाठी आलेले आहेत. तो वरचा दृष्टिकोन ठेवून प्रत्येक स्थानिक लेवलवर, स्थानिक पातळीवरचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या बैठका घेऊन हा विचार विनिमय करून इथं नक्कीच मी तुम्हाला सांगतो की युती होणार आहे आणि युतीमध्येच लढू आपण. राहिला विषय, तुम्ही प्रश्न केला की उबाठाची सीट डिक्लेअर झालेली आहे नगराध्यक्षाची. माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक पक्षाची तयारी असते निवडणुकीची, त्यांची तयारी झालेली आहे आणि त्यांनी त्यांच्या पक्षाच्या इकडून तो चेहरा समोर दिलेला आहे. मी ॲज ए जिल्हाध्यक्ष म्हणून अचलपूर नगरपालिकेच्या बद्दल मी तुम्हाला सविस्तर उद्या तुमच्या कानावर बातमी येईनच की महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा अध्यक्षासाठी सीट टाकणार आहे, पण युतीत. मग आता सीट आम्हाला भेटते का त्यांना भेटते ते अजून निश्चित व्हायचं आहे.
बरं, आणखी एक दुसरा प्रश्न की आता तुम्ही जिल्हाध्यक्ष आहे, जिल्हाध्यक्षाच्या हिशोबानं आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये मनसेच्या कितीतरी सीटा असतील अशा ज्या आपल्या नगरपालिकेला किंवा नगराध्यक्षाला अशा उभ्या आहेत तशा?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना अमरावती जिल्ह्यामध्ये ताकदीनं निवडणूक लढवत आहे आणि जिल्ह्यात जवळपास 6 ते 7 नगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार तुम्हाला याच्या रिणांगणात दिसतील. आणि राहिला नगराध्यक्षाचा विषय, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तर जिथं जिथं ताकद आहे तिथं तिथं अवश्य म्हणजे निश्चितच आपण सीटा उभ्या करू.
तुम्ही सुद्धा आता वार्ड मेंबरसाठी म्हणजे नगरसेवकसाठी उभे राहणार आहे, ही गोष्ट खरी आहे का?
हो, मी उभं राहणार आहे हे सांगायचा काही विषयच नाही आहे, कारण की मी जेव्हापासून पडलो तेव्हापासून मी उभंच आहो आणि बाकी कॅन्डिडेट सारखा माझा हा विषयच नाही आहे. म्हणजे ताकाला जर जायचं आहे तर भांडं लपवायचा विषय येत नाही, ते भांडं दिसणारच आहे. मी उभं राहणार आहो हे सर्व जनतेला माहित आहे, कारण मी माझ्या कामातूनच दिसून राहिलो. आणि काही काही लोक जे उभं राहायची असते पण ते सांगत नाहीत, कारण कसं आहे माहिती आहे, कार्यक्रम लागते, वर्गण्या लागते, हे लागते, कोणाचा प्रत्येकाचा वेगवेगळा दृष्टिकोन आहे. पण माझ्या माध्यमातून मला जनतेचे कामं करायचे आहेत, त्या दृष्टिकोनातून मी पडलो तेव्हापासून नगरसेवक म्हणूनच मी काम करून राहिलो. या जनतेनं मला एवढं प्रेम दिलं या प्रभागातल्या, मी जरी पडलो असन पण मला ते त्यांच्या मनातला नगरसेवक मीच असत आणि नगरसेवक म्हणूनच मी काम करून राहिलो.
बरं, आपली तुम्ही उभे जरी राहिले तर जसं आता एक मजबूत पक्ष झाले म्हणते बीजेपी आहे, काँग्रेस आहे आणि मागच्या एक पंचवार्षिक त्याची आधी पाहिलं आपण की प्रहार पक्षाचा उमेदवार इथं राहते, तर असं वाटतं काय की आपली मनसेची सीट इथं लागणार म्हणून?
निश्चित जो या अमरावती जिल्ह्यात अचलपूर मतदारसंघामध्ये इतिहास घडला तोच इतिहास या अचलपूर नगरपालिकेत घडणार आहे, तोच घडणार आहे. निवडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दोन्ही कॅन्डिडेट इथून जातील या प्रभागातून.
वार्ड क्रमांक
7, छत्रपती शिवाजी महाराज प्रभाग क्रमांक 7 इथून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच झेंडा फडकल.
प्रभाग क्रमांक 7 मधून मनसेचे जिल्हाध्यक्ष राज पाटील यांची तर तयारी आहेच, पण नगराध्यक्ष साठी सुद्धा इथं सीट लागू शकते असं यांचं म्हणणं आहे. कारण की मागच्या 2 दिवसाआधी सेनेने सुद्धा नगराध्यक्षाची सीट डिक्लेअर केलेली आहे, पण वरच्या लेवलवर युती झाल्यामुळे आता इथं सीट सेनेसाठी सुटते की मनसेसाठी सुटते हेच आपल्याला पाहणं आहे.